नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, जय शिवराय. आज मित्राक बरा नाही होता म्हणून आम्ही इलो हॉस्पिटलात. हॉस्पिटल आसा ह्या संत तुकाराम हॉस्पिटल. तो हॉस्पिटलांतलो तेका घेव तो लागलो फुडें. फुडें लागता क्षणी तेणी विचारल्यान डॉक्टर खडे हत. त्या मावशेन सांगल्यान आमच्या त्या हॉस्पिटलात जाया. आम्ही पोचलो तेंच्या दुसऱ्या हॉस्पिटलात. दुसऱ्या हॉस्पिटलातनं शिडयेन वर चढान आम्ही इलो हॉस्पिटलात. हॉस्पिटलात इल्यावर ही आजीन पयलोच नंबर लायल्यान. पयलो नंबर लायल्यानंतर तपासणी वगैरे झाले आणि आमकां डॉक्टरान दिल्यान एक चिठ्ठी आणि तो म्हणाक लागलो ही औषधां मेडिकलमधनं घेऊन या. तर आम्ही जाऊक लागलो आता मेडिकलमध्ये. मेडिकलमध्ये जाता जाता पावसाचं वातावरण काय दिसत होता. तर चिठ्ठी वाचून घेतलो आणि आम्ही पोचलो आता मेडिकलामध्ये. मेडिकलामध्ये पोचलो तर दादा होतो तिथं उभो. तर दादा आम्ही दिलो चिठ्ठी. तर आमका दादान दिल्यान 2 दिवसाची गोळी आहे. दादा म्हणालो एक सकाळी घ्या, एक संध्याकाळी घ्या. तर त्याच्यानंतर आम्ही गेलो नाश्ता करू. नाश्ता करू गेलो तर माणगावात तर काय गाडयांची खूपच गर्दी होती. तर काय करतो, एका साईडीन जाऊक चाललो आणि पोचलो आम्ही हॉटेलाच्या तिसर. तर ओतला एक सेल्फी घेऊया. त्यानंतर पोचलो आम्ही हॉटेलाकडे. हॉटेल बघलो तर काय 2 दिवसाचं ओपनिंग झालेला. त्याच्यानंतर आम्ही हॉटेलचं सगळं बघितलं, मेनू कार्ड बिनू कार्ड बघितलं. तर ऑर्डर केलो आम्ही वडापाव आणि घेऊन गेलो मी या टेबलवर. टेबलवर गेलोय तर माझा मित्र काय आधीच बसलेलो तिथं. वडापाव वगैरे खालो, मस्तपैकी सेल्फी विल्फी काढलं. यो कसो खाता बघा, भूक लागली, 2 दिवस काय जेवूक नाही होतो. त्याच्यानंतर मित्रानं ऑर्डर केला कॉफी आणि कॉफी दिली टेबलवर. कॉफी बिफी पिलो आणि आता त्या हॉटेलला केलो बाय बाय आणि जाऊक निघालो रूमवर. आणि पोचलो आम्ही रूमवर.